सर, आपण एक मागच्या पंधरवड्यात आपल्या शेती शाळेमध्ये गेलो होतो, तर आपले हॉस्टेलची काही मुलं आहेत, त्यांना आपण खाऊ वाटप केलं होतं.
हा.
त्यांच्यासाठी तुम्ही त्यावेळेस बोलला होता की आपल्याला एक्झाम सेट द्यायचा आहे.
हम्म. हम्म.
ते आता एक्झाम मुलांच्या चालू होतील ह्या मंथच्या एंडला, तर एक्झाम सेट आणून ठेवलेला आहे.
हो.
तो एक्झाम सेट आपण आज देऊयात का?
चालेल, जाऊया, शंभर टक्के जाऊयात. मंगेशला सांगा की काढून घ्यायला एक्झाम सेट, जाऊ आपण लगेच.
चालतंय, ठीक आहे, मी त्याला सांगतो. एक पाच मिनिटात निघूयात.
ठीक, चालेल. घेतले आपण एक लाख, पण ते ठेवलं पाहिजे आधी गणेश. नाही, मंगेशच देऊ दे की फक्त. नाही, पुढे घे ना जरा. किती झाल्या विजिटाच? होय. चल. तर आज आपण निघालोय आपल्याच फलटण एज्युकेशन सोसायटीचं मालोजीराजे शेती विद्यालयामध्ये. आपलं जे शासकीय मुलांचं वसतिगृह आहे आणि त्या वसतिगृहामध्ये अनेक विद्यार्थी, जवळपास चाळीस पन्नास विद्यार्थी असतील, बऱ्याच लांबून लांबून पुणे, सातारा, कोल्हापूर, सांगली अशा जिल्ह्यातून येऊन शिकतायत. आणि त्या ते सगळे विद्यार्थी गरीब घरातले विद्यार्थी आहेत. म्हणजे त्यांच्या आईवडिलांची तशी ॲबिलिटी नाहीये त्यांना शिकवण्याची किंवा त्यांच्यावर खर्च करण्याची. अशा अनेक विद्यार्थी आपल्याकडे तसे शिकत असतात. तर आपण मालोजीराजे शेती कॅम्पस आपला पाठीमागच्या महिन्यामध्ये डेव्हलप करायला घेतला. म्हणजे त्याचं ग्राउंड क्लिअर केलं आपण, त्यावरची खूप दगडं होती ती काढली, त्या विहिरीच्या कडेची सगळी घाण वगैरे काढली, तिथे नवीन आपण झाडं टाकलेले आहेत, लावलेली आहेत. आणि शेती शाळेमध्ये अजून बरंच काही, म्हणजे आपण अगदी गेट पासून ते आपल्या कॅम्पसमधली सगळ्या डेव्हलपमेंट पाठीमागच्या महिन्यामध्ये करत होतो. मग ते करताना आपले प्रशासन अधिकारी निकम सर तिथे येणार होते आणि ते याच्या आदल्या दिवशी अख्खा कॅम्पस मला क्लीन करायचा होता. आपले सगळे लोक तर शिपाई वगैरे सगळे करतच होते, पण अजून आपल्याला मॅनपॉवर लागणार होती. पण इलेव्हन्थ आवरला असं झालं की आता अंधार पडलाय, लोक पण कामाला नाहीयेत. मग आपल्या ह्या विद्यार्थ्यांनी सुद्धा आपल्याला तिथे ग्राउंडवरची छोटी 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 दगड गोळा करायला आणि क्लिनिंगला खूप मदत केली. आणि त्यावेळेस मी त्यांना विचारलं होतं की आता तुम्हाला हा कॅम्पस कसा दिसतोय नक्की, किंवा तर त्यांना एवढा तो कॅम्पस आवडला आणि ते म्हटले की पूर्वी ते घाण होती, मच्छर खूप होते किंवा आम्हाला खेळायला चांगलं ग्राउंड वाटत नव्हतं, विहिरीच्याही ते व्यवस्थित क्लिनिंग नव्हतं, मग साप वगैरे निघायचे. पण आता म्हणले ह्या पंधरा दिवसात इतकं चांगलं झालंय सगळं की आम्हाला इथे खूप छान वाटतं. मग त्यावेळेस मी त्यांना म्हटलं की आपण तुम्हाला एक एक्झाम सेट गिफ्ट देऊयात की परीक्षेला वगैरे लागतं आपलं writing pad, pen, eraser, pencil, sharpener वगैरे अशा गोष्टी. तर ते खूप खुश झाले होते. मग त्यावेळेस मी त्यांना खाऊ वाटप पण केलं. जायला लावल्यावर देव लवकर प्रसन्न होतो का? नाही. तुझं नाव काय?
आदित्य.
आदित्य. तुझं?
रितेश.
तुझं?
किरण.
किरण. तुझं? अजित. तुझं?
आविष्कार.
आविष्कार आणि अजिंक्य. तर तुम्ही सगळे हॉस्टेलला आपल्या इथं कधीपासून आहे?
तीन वर्ष. तीन.
तीन वर्ष.
हो.
तर ती कॅम्पस दिसतोय तो त्याच्या आधी दिसत होता का? काय होता आधी
आता भरपूर आता
आणि आता कसं आहे?
आता कलर दिला तर.
कलर आणि गेट चांगलं हे बांधलंय परत ना कलरिंग जाळा लागेल.
हा, अजून बदल काय काय दिसतोय रे? तुला काय काय दिसतोय बदल?
साफसफाई.
साफसफाई आवडते, त्यामुळे कॅम्पस चांगला दिसतोय ना?
हो.
शुअर?
हो.
मग आत्ताचा कॅम्पस तुम्हाला बघायला पण आवडतोय आणि राहायला पण आवडतोय?
हो.
शुअर? माझं हेच टार्गेट आहे. तुम्हाला जो एक्झामचा सेट गिफ्ट देणार आहे ना, तो याच्यासाठीच देणार आहे की मला तुमच्याकडून पुढच्या वर्षभरात खूप चांगलं इंग्लिश तुम्हाला बोलता येणार आहे. म्हणजे स्वतःचं इंट्रोडक्शन देता येणार, इथलं बोलता येणार ग्राउंडवरचं.
यार इकडे.
सरांना
बघू, तुमच्यासाठी खाऊ आणलाय
ह्यातलं.
कॅडबरी याच्यामध्ये. अजून काय येतात बघ रे जरा. घे. या कॅडबरी कोणा कोणाला? सरांनी मला आठवण करून दिली की आज आपण जाऊयात देऊयात, कारण त्यांचा पेपर जवळ आलेत. हा, आता म्हणजे अं, महिन्याभरातच त्यांच्या परीक्षा आहेत. त्यामुळे मग आज आपण चाललोय, बघूयात त्यांची काय रिॲक्शन असेल किंवा मुलं कितपत खुश होत आहेत. चला मग बघूयात आपण.
कणिक टाकाय माशांना रोज टाकता तुम्ही? बर. बाकीची कुठे गँग आहे आपली सगळी? झोपलेत आत्ता? आणि काही जण क्रिकेट पण खेळतात का आपल्यातले? आपले नाहीत ना? ते झोपलेल्यांना सगळ्यांना उठव म्हणून नरुडे सर आलेत, आपल्याला काहीतरी ते तुम्हाला गिफ्ट देणार तुम्ही काहीतरी आठवते का? डायरेक्ट आज जाऊ ते वाजवलं त्यांनी. झोपला होतोय तुम्ही? झोपलेला? कुठे बसता तुम्ही रोज? इथंच? इथे इकडे या आपण, हे चांगला एरिया आपला. नाही असं हे झाडाचं क्लिनिंग कोण करतं रे तुमच्यात? तुम्ही सगळे करता? तेवीस जण. बाकीचे कुठे गेले सगळे आपले? चला, झोपीतनं उठून कलर बिलर खेळून आज मजा आहे तुमची. कुणी लावला कलर? होय, तुझ्या तोंडाला नाही दिसत आहे मला. हा?
त्याच्या हाताला दिसतोय.
<laughs> बर, त्या दिवशी मी खाऊ वाटप दिलं तर भारी होतं ना? मस्त. बर, आणि आज मी कशाला आलोय? रायटिंग पॅड द्यायला, एक्झाम सेट द्यायला, होय ना? तुम्ही सगळ्यांनी क्लिनिंग केलं होतं ना त्यावेळेस आपल्या कॅम्पसचं, होय ना? चलो, रायटिंग पॅड सगळ्यात आधी कोणाला द्यायचं का सगळ्यांना बरोबर द्यायचं? चला चला चला, कोण घेणार पहिलं? हा, जाऊ दे जाऊ दे, या. कोण? अरे एक्झाम सेट आणलाय मी तुमच्यासाठी, बघ काय काय आहे त्याच्यात. चला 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 चला, बघ बघ. अरे पाया कशाला पडतो? नाही रे, पाया नाही, पाया नाही, पाया नाही पडायचा. या चलो, शुभेच्छा सगळ्यांना. चला चला, पटपट पटपट. मार्क्स चांगले पडले म्हणजे झालं आपल्याला. नाही, पाया नाही पडायचा. चलो, शुभेच्छा, खूप खूप शुभेच्छा तुला, ऑल the best. अरे हो हो, शुभेच्छा, ऑल the best. हा, त्यांना घेतलं का? चलो, शुभेच्छा, ऑल the best.
काय काय?
अरे असू दे, खूप खूप शुभेच्छा.
पट्टी, पेन्सिल, खोडलबर, शार्पनर, पेन.
होय ना, जे गेलेत ना मॅडम त्यांना देऊन टाका तुम्ही. Thank you. मस्त, शुभेच्छा. आणि हा कलर तर ह्यांनी डेंजरच लावलाय, हे कस? <laughs> Thank you. आता अभ्यास जोरदार होणार ना सगळ्यांचा? <laughs> एवढं मोठं व्हा की इथून पुढे गव्हर्नमेंट कॉलेजला शिकलं पाहिजे आपण. ओके, शुभेच्छा. मस्त, असू दे असू दे. खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. कोण राहिलं? किती मुलं ऍबसेंट आहेत बरं आज तुमचे?
दोन दिवस झालं घरी गेलेले.
बर.
तर दोन नाक्यावर गेले, त्याचे पालक आले होते ते ते सामान.
बर. आता ह्या पोरांना देऊन अजून किती राहिलेत ते?
ते सगळे टोटल आपले चाळीस आहेत.
हा, मग हे किती आहेत टोटल?
त्यात मग दहावीचे पेपर झाले ना.
हा, मग ह्यांना चार टाक आ- आणि पाच मग तुझ्याकडे ठेव, बाकीच्या मुलांना दे.
पाच घे आपले.
ओके, शुभेच्छा. तुझं नाव काय सांग ना.
आदित्य.
आदित्य, शुभेच्छा. घाबरलाय. चलो या सगळे फोटोला.
फोटो घे.
हा, फोटोला या सगळे. काढून देता आपल्या वसतिगृहाचे देता. या या या, चला इकडे या, तुम्ही पण या. आधी सात मित्रांची म्हणजे काय रे?
मुलांनी छापले सर.
मुलांनी छापलंय बे. चला.
म्हणजे
गणेश सर या की.
आहे.
ए, कोणाच्या सेटमध्ये जास्त नाही ना आलं काय?
नाही नाही, डबल आलता ती ठेवला.
नाही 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 नाही, डबल पेन्सिल डबल काय.
त्यांना हे करा, पेड दाखवा असे सरळ हातात, असे दो असे दोन हातात धरा.
हा, चलो दाखवा एक्झाम सेट. ओके, असू दे, असू दे. भारी पोर आहेत हा आपली. त्यांना एकदा सांगितलं उद्या निकम सर येणार आहेत, थोडं क्लीन करायचं राहिलंय आपल्याला करा. दहा मिनिटात सगळं ग्राउंड क्लीन करून दिलं सगळ्यांनी.
घेतलं की आमच्या शुभमला म्हटलं सगळे मुलं नेजा.
अ, हो हो हो.
शुभम होता की.
भारी. चलो मस्त, thank you. परीक्षेच्या खूप खूप शुभेच्छा सगळ्यांना. Thank you.
Firstly thank you so much Narute sir. तुम्ही इथं मागासवर्गीय वसतिगृहात अ, आला आणि मुलांसाठी, गरजू विद्यार्थी मुलांसाठी भेटवस्तू दिली. अ, ते खूप मन लावून अभ्यास करतील जर तुमच्यासारख्या मोठ्या सरांचा असाच हात त्यांच्या पाठीवरती असेल तर. Thank you so much.
नक्की नक्की, <laughs> चालेल, thank you.
Thank you, welcome sir. आभार मानतो हे दिल्याबद्दल. Thank you.